साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंदे सेनेच्या आमदारांना सोडणार नाही, भाजप आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचे वक्तव्य. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी हे स्वतः इन्कम टॅक्स पे करणारे करदाते असून त्यांच्या नावावर व पत्नीच्या नावावर चौदा खाजगी घर असतानाही मुलाने आणि पत्नीने केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेतून तसेच राज्य सरकारच्या शबरी घरकुल योजनेतून घरकुलाचा लाभ घेतला असल्याचा आरोप भाजपा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केला आहे.
यावेळी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी यावेळी बोलताना सांगितलं की शिंदे सेनेचे आमदार हे युतीत राहून नेहमी विरोध करतात. मी आता त्यांना त्यांची जागा दाखवणार, त्यांना सोडणार नाही असे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सांगितले. यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच युतीत अधिक वाद होण्याची चिन्हे दिसत आहेत.